हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. झालं का तुमचं चायपाणी वगैरे? आणि मला तर उठल्याबरोबर पहिले स्वयंपाकच करावं लागते आणि मी पहिले उठल्याबरोबर स्वयंपाकच करत आहे. आणि पहिले मी टाकून घेतल्या पोळ्या, कारण भाजी करायची होती मला ते उडदाची डाळ, म्हणजे जे काळ्या छिलटेवाली राहते ते डाळ करायची होती मला. ते डाळ खूप आवडते आणि आमची तर यांनाही आवडते ते डाळ. तर चला म्हटलं मग मी त्याचीच भाजी करत आहे. कुकर वगैरे होऊन गेलेला आहे माझा, तर म्हटलं तोपर्यंत पोळ्या वगैरे टाकून घेते म्हटलं. आणि तुम्हाला सांगते मी, माझे आता 4-5 दिवस व्हिडिओ येणार नाही, म्हणजे गुरुवारपर्यंत वगैरे व्हिडिओ येणारच नाही. सोमवारपासून, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, कारण की मी लग्नाला बाहेरगावी जात असल्यामुळे आणि त्या लग्नामध्ये तर आपण म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करेन मी, त्याच्यानंतर तिकडले शूट केलेले व्हिडिओ जे आहे ते मी घरी आल्यावर टाकलच. पण तोपर्यंत मी 5 दिवस म्हणजे 4 किंवा 5 दिवस व्हिडिओ टाकू शकणार नाही. शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकायचा तर प्रयत्न करेलच, तर <clears throat> म्हणून सॉरी. आणि कसं आहे, आता रोज व्हिडिओ तर पाहिजे, पण आपलेही कामं असे जरुरी राहते कोणते कोणते, आणि आपण ते तिथून हे व्हिडिओचे कामं वगैरे कसे करू शकत नाही, कारण लग्नाला जातो तर <laughs> लग्नात एन्जॉय करण्यातच आपला वेळ चालला जाते, तर त्याच्यामुळे. आणि कसे हे दिवस परत येत नाही ना, व्हिडिओ तर आपले असे म्हणजे टाकणंच आहे. शॉर्ट व्हिडिओ वगैरे होईल टाकणं तर मी टाकेलच. तर चला आता माझ्या पोळ्या वगैरे होऊन गेलेल्या आहे आणि मला बनवायचे होते अनारसे. थोडीशी उंडी वाचलेली होती दिवाळीची, मी ठेवली होती फ्रीजमध्ये, कारण आमची तर कसे ते काळे काळे जे अनारसे राहते ना, एकदम थोडेसे डार्क केलेले असेच आवडते. मग मी थोडीशी उंडी काढून ठेवून देते आणि मग सगळं आटोपलं, कामं धामं फिरणं इकडे तिकडे सगळं आवरून झालं दिवाळीचं फिरणं वगैरे, तर मग मी त्याच्यानंतर मग घरच्यासाठी थोडीशी उंडी ते भिजवून त्याचे अनारसे काढते छान खसखस वगैरे लावून, छान टेस्टी लागतात. आणि असे लालसर लालसर काळेशार असे मला तर काळेवालेच आवडते, तर असे अनारसे आवडते. तर मग ते अनारसे छान काळे काळे होते आणि कडक होते, मस्त एक नंबर वाटते ते तसे खायला. आणि त्याच्यानंतर करत ही बघा ही डाळ आहे ते छिलटेवाली उडदाची, तर त्याचं वरण करायचं होतं मला. आणि हे कसं जास्त टमाटर वगैरे टाकलेलं त्याच्यात खूप सुंदर होते ते डाळ. तर त्याची करत आहे मी भाजी. आणि भाजी झाल्यानंतर मग माझा झाला स्वयंपाक.
तर झाली मग माझी भाजी वगैरे करून आणि भाजी झाल्यानंतर मग मी अनारसे जे काढले होते हे बघा असे असते अनारसे आणि इतके छान वाटते हे खायला, कडक कडक राहते, त्याच्यावरून खसखस वगैरे ते लावलं ना तर एक नंबर म्हणजे एकदम सुंदर होते ते अनारसे. तर मी अशी म्हणजे करते, कोण कोण असं कोणाकोणाला असे अनारसे आवडते तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अनारसे अशी चीज आहे की आपण 12 महिन्यातून एकदाच करतो, तर ती अशी म्हणजे जे आपल्याला जसं आवडते तसं करून खायला पाहिजे. आणि ही बघा ही भाजी झाली माझी करून. आणि ही आहे उडदाची डाळ, याच्यासोबत भाकर पाहिजे होती पण पीठ होतच नाही, त्याच्यामुळे मग मी भाकर काही केली नाही, पोळ्याच केलेल्या. आणि नंतर माझे पूर्ण कामं वगैरे आवरून झाले, गॅस ओटा वगैरे क्लीन, भांडे वगैरे पूर्ण होऊन पूजा गिजा झाली. आणि नंतर पूर्ण कामं झाल्यावर मग जेवण वगैरे व्हायचं होतं. तर जेवणाच्या आधी म्हटलं मी तुम्हाला जे मिशोवरून खरेदी केलं आहे सामान ते वगैरे दाखवते म्हटलं, कारण तो व्हिडिओ मला बनवायचाच होता.
तर आता तुम्हाला दाखवते मी मिशोवरून काय काय बोलवलं ते. तर बघा, ह्या मी ह्या बांगड्या बोलवल्या साडीवरच्या मिशोवरून, मेटलच्या बांगड्या आहे ह्या बोलवल्या साडीवर. आणि हे नेकलेस बोलवलेलं आहे, नेकलेस बोलवलं हे छान आहे. याच्यावर बिंदी पण आहे, बिंदिया छोटीशी बिंदिया आहे आणि कानातले आहे छान छोटे छोटे आहे मस्त कानातले. आणि हे नेकलेस कसं दिसते तर घालून दाखवते. साडी घातल्यावर छान वाटेल, आता नाही वाटत, आता गाऊन आहे ना, साडी घातल्यावर मस्त दिसेल असं आहे. 100 रुपयाला पडलं मला फक्त हे. आणि त्याच्यावर हे कानातले आहे आणि हे बिंदिया.
आणि बोलवले मी साड्या ठेवासाठी कवर. म्हणजे आता आपण कपाटात साड्या ठेवतो तर त्या साड्या कशा दानोखान होऊन जाते ना इकडे काढल्या की अशा. तर मग हे कवर जर असले तर त्याच्यामध्ये कसं सुटसुटीत वेगवेगळ्या भरू शकतो आपण, म्हणजे डेली यूजच्या वेगळ्या आणि लग्नाला वगैरे जायचं असलं तर त्या काठापदराच्या साड्या राहते आपल्या, त्या वेगळ्या ठेवतो आपण. आणि त्याच्यानंतर हे जे राहते वेगवेगळ्या ठेवल्याने कशा लवकर दिसते आणि व्यवस्थित पण राहते. प्रेस वगैरे केलेल्या राहते तर ते कशा हे राहते, काय म्हणतात त्याला, व्यवस्थित राहते, मुडा वगैरे हे ते नाही पडत घड्यांच्या. तर हे बोलवलं. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 कवर आहे. 6 कवर आहे याच्यामध्ये. 6 याच्यात भरपूर साड्या बसून जाते. एका एका याच्यामध्ये कमीत कमी 7-8, 6-7 तरी साड्या बसतात अशा. दोन्हीकडून चैन आहे, इकडून पण चैन आहे आणि इकडून पण चैन आहे. असं आहे. छान साड्या बसतात याच्यात. कमीत कमी एका बॉक्समध्ये 6, 7, 7-8 साड्या तरी बसते. आणि इकडून हे पण कोणती पाहिजे काय पाहिजे तर आपल्याला इथून दिसू पण शकते. इथून बरोबर ओळखायला येते. हे आहे ना, साड्या घड्या ठेवल्यावर कोणत्या कलरची घालायची आहे काय, तर मग आपल्याला याच्यापासून दिसू पण शकते.
आणि अशा पॅक केल्या की हे आणि हे कसं आपण कपाटात ठेवू शकतो असं व्यवस्थित, कारण की अशा साड्या ठेवतो ना आपण तर अशा घड्या त्याच्या म्हणजे हे मुळा वगैरे पडून जाते, याच्यामुळं कसं व्यवस्थित राहते आणि ठेवू पण शकतो. आणि जेंट्सचे कपडे पण ठेवू शकतो आपण. जसं आता आपल्याला लग्नाला वगैरे जायचं आहे, कुठे गावाला वगैरे जायचं आहे, ते कपडे स्पेशल आपण याच्यामध्ये ठेवू शकतो आणि डेलीचे वेगळे ठेवू शकतो. तर पटकन काढलं आणि हे आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही आहे, कारण का दिसू शकते लवकरच. तर चला म्हटलं बोलवून घ्यावं, कारण की असे कपाटात कपडे एवढे हे होऊन जाते, एक कपडा काढा तर एका कपड्यासाठी पूर्ण कपडे पडून जाते किंवा दिसत नाही. असं वर करा हे करा, हे जर असलं तर बरोबर आपण सुटसुटीत ठेवूही शकतो आणि पाहूही शकतो आणि घालायचे असले तर पटकन काढू पण शकतो. त्याच्यासाठी तर हे 6 पॅक आले, 6 आहे हे, 1 2 3 4 5 आणि 6, 6 पॅक आलेले आहेत. अरे हे किंमत याची माहीत नाही आता किती आहे तर, कारण की माझ्या मुलीनेच बोलवून दिलं होतं, आता तिलाच विचारावं लागेल किंमत किती आहे तर. पण मला एवढं आवडलं हे, कारण की एक वेळचं आणि छान दिसते पण कपाटात असा पसारा वगैरे नाही दिसत त्याच्यामुळे. आणि जेंट्सचेही कपडे ठेवू शकतो आणि लेडीजचेही कपडे ठेवू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही शॉपिंग नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या बांगड्या पण कशा वाटल्या, ह्या साडीवरच्या बांगड्या मी साडी घेतलेली आहे, पण आता साडी पिको फॉलला वगैरे टाकलेली आहे मी त्याच्यामुळे.
तर मी मिशोवरची केलेली शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जास्तीत जास्त मिशोवरूनच सामान बोलवते आणि दिवाळीपासून तर मी एवढं सारं सामान बोलवलं मिशोवरून की खूप सारं. आणि मला जे आवडते, मला कशी सवय मी सर्च करत राहते आणि जे लागलं ते किंमत वगैरे बघत राहते. मला जर कमी किमतीत वगैरे असं कोणतं ऑफरमध्ये मिळालं तर मी ते घेऊन येते आणि मला जर नाही बोलवता आलं तर मुलीला सांगते, पण मी ते सामान बोलवतेच बोलवते. आणि झाले आता सगळे कामं माझे, संध्याकाळचे भांडे वगैरे, आणि सगळ्यात टेन्शन म्हणजे माझं भांडे लावण्याचं. तर भांडे वगैरे लावून घेत आहे आणि भांडे लावून घेतल्यानंतर चाय वगैरे पिते. आणि चला तर मग इथेच करते व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि सगळ्यांना सपोर्ट करा, हेच माझं व्हिडिओच्या एंडमध्ये बोलणं राहते. सगळ्यांना आपण सोबत सोबत समोर जाऊन काहीतरी जाऊ शकते न्यू यूट्यूबर. तर बाय.